एकनाथ शिंदेचं राजकारण संपेल का असा सवाल सध्या उपस्थित होताना दिसतोय. शिवसेनेत नवीन उदय होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय आणि शिवसेनेत पुन्हा बंड होणार का अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. वडेट्टीवार यांनी केलेल्या दाव्यानंतर खासदार संजय राऊत यांनी तर मंत्री उदय सामंत यांच्या नावाचा उल्लेखही केलाय. उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. अर्थात उदय सामंत यांनी हे सर्व दावे फेटाळून लावले. पण या निमित्ताने शिवसेनेत उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना पर्याय असू शकतात का आणि सामंत यांच्याच नावाची चर्चा सध्या का सुरू आहे असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. चला तर मग या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, तुम्ही बघताय महाराष्ट्राचे राजकारण. सगळ्यात पहिले आता उदय सामंत हे कोण आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांच्यानंतर ज्येष्ठ आणि पक्षातील जबाबदार नेते म्हणून ज्या नेत्यांची नावे घेतली जातात त्यापैकी उदय सामंत एक नेते आहे. उदय सामंत शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आहे. आताच्या महायुती सरकारमध्ये उद्योग आणि मराठी भाषा मंत्री म्हणून ते काम पाहत आहेत. शिंदे सरकारच्या कार्यकाळातही ते उद्योग मंत्री होते, तर ठाकरे सरकारच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळात त्यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण हे खातं होतं. शिवसेनेत बंड झाल्यानंतर सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत 16 ते 17 आमदार होते. यानंतर आमदारांची संख्या 40 पर्यंत पोहोचली. यावेळी उदय सामंत हे शिंदे गटात अगदी शेवटच्या टप्प्यात सामील झाले होते. परंतु या बंडात सामंत यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध असणारे नेते म्हणून त्यांची आज ओळख आहे. आताच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही ते जवळचे मानले जातात. उदय सामंत हे ratnagiri विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादी युवक काँग्रेसमधून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 2004 साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. भाजपच्या उमेदवाराचा पराभव करून ते त्यावेळी निवडून आले होते. यानंतरच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. 2004 ते 2024 गेली 5 टर्म ते आमदार म्हणून सातत्याने निवडून येत आहेत. नगरविकास राज्यमंत्री, ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवसेनेचे संपर्क प्रमुख, उपनेते, महाडचे अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि त्यानंतर उद्योग आणि मराठी भाषा विभाग मंत्री अशी अनेक खाते व अशी अनेक पदे आतापर्यंत त्यांनी सांभाळलेली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवसेनेत बंड झालं आणि शिवसेनेच्या 40 आमदारांनी शिंदे यांना साथ दिली. त्यापैकीच उदय सामंत हे देखील एक होते.
त्यावेळी ते ठाकरे सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून काम पाहत होते. आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आणि भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरला. परंतु तरीही मुख्यमंत्री पद असेल किंवा खातेवाटप असेल यावरून महायुतीत चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली. या दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याच्याही बातम्या वारंवार पाहायला मिळाल्या. याला काही दिवस उलटत नाही तोपर्यंत पालकमंत्री पदावरून महायुतीत ताळमेळ नसल्याचंही चित्र समोर आलं. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची नामुष्की या सरकारवर ओढवल्या गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर असताना त्यांच्या अनुपस्थितीमध्ये दोन जिल्ह्याच्या नियुक्त्यांना स्थगिती देण्यावरून चांगलीच चर्चा रंगली होती. विरोधकांनी देखील शिवसेनेत नवीन उदय होणार असल्याचा दावा केल्यानं खळबळ उडाली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदे यांची गरज आता संपली का? आता कदाचित शिंदे यांना बाजूला केलं जातंय. उद्धव ठाकरे यांना संपवून एकनाथ शिंदे यांना आणलं गेलं. आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येत आहेत. हा उदय कुठला असेल त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. शिवसेनेच्या बाबतीत ही सुद्धा परिस्थिती सध्या महाराष्ट्रात दिसून येत आहे. विजय वडेट्टीवार यांनी हा दावा करताना मंत्री उदय सामंत यांचा स्पष्ट उल्लेख टाळला. मात्र खासदार संजय राऊत यांनी मात्र यावर बोलताना उदय सामंत यांच्या नावाचा प्रामुख्याने उल्लेख केला. संजय राऊत असं म्हणाले की भाजप ही कूटनीती आहे, याला संपव त्याला संपव हा पक्षफोड एकनाथ शिंदे यांच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. उदय सामंत यांचं नाव घ्या ना, त्यांना दावोसला घेऊन गेले आहेत. उदय सामंत यांच्यासोबत माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहे. ते पुढे असंही म्हणाले, जेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हाच हा उदय करण्याचे निश्चितही झाले होते, पण एकनाथ शिंदे सावध झाले. म्हणजेच काय तर झाकली मूठ 1.25 लाखाची. विरोधकांच्या या दाव्यावर उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी यामुळे शिवसेनेत नवा उदय होणार का याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगलेली दिसून येते. याला कारण केवळ विरोधकांचे दावे नाही तर उदय सामंत यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक आणि त्यांची राजकीय कारकिर्दी अशी देखील कारणे अनेक असू शकतात. सुधीर सूर्यवंशी याबद्दल बोलत असताना असं सांगतात की एकनाथ शिंदे बंड करतील आणि मुख्यमंत्री होतील असं कुणालाही वाटलं नव्हतं, पण त्यांच्या मागे महाशक्ती होती. त्यांच्या मागे महाशक्ती उभी राहिली तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही शक्य आहे हे आपण त्यावेळी पाहिलं. उदय सामंत यांना ताकद दिली जाऊ शकते ही शक्यता नाकारता येऊ शकत नाही. भाजपच्या नेतृत्वाने काय ठरवलं आहे आणि सामंत यांची राजकीय इच्छाशक्ती यावरही या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. परंतु या दाव्यामध्ये राजकीय रणनीती पलीकडे फार काही तथ्य असेल असं तरी सध्या वाटत नाही, असं विश्लेषण ज्येष्ठ पत्रकार अभय देशपांडे देखील करताना दिसतात.
ते म्हणाले, असा काही संशय निर्माण करणं हा राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो. सत्ता स्थापनेच्या वेळीही एकनाथ शिंदे यांनी टोकाची भूमिका घेतली नव्हती. समजा घेतली असती तरी त्यावेळी भाजपला शिवसेनेची म्हणजेच काय तर ठाकरे गटाची काही गरज नव्हती, कारण अजित पवार त्यांच्यासोबत होते. यामुळे सरकार स्थापन करण्यात कोणतीही अडचण नव्हती. शिवाय 20 आमदार असून तरी काय करणार, पक्ष फोडायचा म्हटलं तरी तुम्ही 2/3 आमदार आवश्यक असतात. आतापर्यंत हे स्पष्ट झालेलं आहे. यामुळे मला यात काहीही तथ्य वाटत नाही. महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या वेळी शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद मिळणार हे स्पष्ट झाल्यानंतर एकनाथ शिंदे सत्तेत स्वतः सामील होणार की नाही याबाबत काही काळ स्पष्टता नव्हती. त्यांनीच उपमुख्यमंत्री व्हावं अशी प्रतिक्रिया सुद्धा शिवसेनेच्या शिंदे गटांच्या अनेक नेत्यांनी त्यावेळी दिली होती. यावेळीही एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदास नकार दिल्यास उदय सामंत यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. याबाबत बोलताना अभय देशपांडे असं सांगतात की शिंदे स्वतः सरकारमध्ये सामील व्हायला तयार नव्हते, पण त्यांनी काही पद माझ्याऐवजी कोणाला द्या असं सांगितलं असेल असं वाटत नाही. पक्ष सरकारमध्ये राहील असा मला आग्रह करू नका, सत्तेत येण्यासाठी अशी त्यांची भूमिका दिसत होती. आता विरोधकांच्या या दाव्यामध्ये खरंच कितपत तथ्य आहे की हे केवळ एक राजकीय दावे आहे हे येणारा काळ स्पष्ट ठरवू शकेल. मात्र ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांना त्यांचा पक्ष फोडून एकटं करण्यात आलं आणि उद्धव ठाकरेचं सरकार पाडण्यात आलं, अगदी त्याचप्रमाणे शिंदे यांच्याशी देखील उदय सामंत बंड करतील का अशा चर्चा सध्या महाराष्ट्रात होताना दिसते. एकंदरीतच आपण त्यांची राजकीय कारकिर्दी पाहिली आणि त्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी असणारे संबंध देखील पाहिले. आता या सगळ्या विश्लेषणावरनं तुम्हाला नक्की काय वाटतं, उदय सामंत हे खरंच बंड करतील का आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकारणात ते एक पर्याय असू शकतात का आणि एकनाथ शिंदे यांची साथ उदय सामंत सोडतील का, याबद्दल तुम्हाला एक नागरिक म्हणून नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.